नाही, आता निवडणुकीच्या निमित्तानं मी सांगितलं की मी परत सांगतो की विकास कामाच्या माध्यमातूनच ही निवडणूक मी सामोरं जातोय आणि प्रत्येक सभेमध्ये किमान 30 मिनटं, 25 मिनटं, 40 मिनटं मी प्रत्येक गावात जाऊन माझी भूमिका त्या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यामुळे लोक ह्याच्या संदर्भामध्ये मी नक्की सांगेल की कार्यकर्त्यांच्यामध्ये काय चाललं आहे तो आमच्या पक्षांतर्गत, त्यांच्या पक्षांतर्गत विषय आहे, परंतु मतदारांना मात्र अतिशय सकारात्मक चित्र मला या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाले. केलेल्या कामाचं समाधान आहे आणि चांगल्या कामाच्या पाठीशी, विकास कामाच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका या मतदारसंघातील मतदारांनी घेतलेली ही निश्चितपणे सांगेल आणि त्यामुळे तेच ठरवतील की किती मतानं फरक राहील. परंतु विजयासंदर्भातला निर्णय हा आमच्या पक्षविरहित, कार्यकर्त्यांच्या विरहित मतदारांनी घेतल्याचं चित्र मी मागच्या महिन्यात पाहिलेलं आहे, एवढं मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगेल.
उद्धव ठाकरे सरकार होतं त्यावेळी शेतकऱ्यांच्या वीज कनेक्शन तोडण्यात आलं होतं, मोटरी बंद करण्यात आल्या होत्या, परंतु आता युतीचं सरकार आहे, काय शेतकऱ्यांसाठी काय वेगळं राहिलं?
हे सरकार हे शेतकऱ्यांसाठीचं सरकार आहे, म्हणजे केंद्रातलं आणि राज्यातलं. मी सांगितल्याप्रमाणे आज या ग्रामीण भागाला जोडण्यासाठी 6,000 कोटीच्या पुलाचा DPR तयार केंद्राने आणि राज्यांनी संयुक्तपणे केला. बेबी कॅनॉलसाठी 300 कोटी रुपयाची तरतूद केली. 2200 कोटी रुपयाची तरतूद ही खडकवासला टनेलसाठी करण्यात आली. अष्टविनायकसाठी जवळपास सगळ्या मार्गासाठी 800 कोटीची तरतूद केली, जो सगळा ग्रामीण भागातला मार्ग आहे. हे सगळं करताना आता पुढे हायब्रिड ॲन्युइटीचा सुद्धा एक ग्रामीण भागातला आमचा रस्ता 400 कोटीचा मंजूर केलेला आहे. रेल्वेवरचे सगळे उड्डाण पूल हे आपलं केंद्र आणि राज्य शासन करते आणि त्या माध्यमातून दिलासा आहे. शेतकऱ्यांसाठी थेट मदतीचे वेगवेगळे मार्ग शासन करताना सगळ्यात महत्त्वाचं या भागातील हा साखर कारखाना सुरू करण्यासंदर्भामध्ये पूर्ण केंद्र आणि राज्य आमच्या पाठीशी उभं राहिलं. त्यामुळे शेतकऱ्यांना 3,000 रुपये दर मिळतोय, शेतकऱ्यांचं ऊस वेळेवर गाळप होतोय, लोकांना कुणाच्या दारामध्ये जायची वेळ येत नाही आणि आपण उत्पादित केलेल्या ऊसाची व्यवस्था या दोन सरकारच्या पाठिंब्याने मार्गी लागली. केंद्र सरकारनं साखरेसंदर्भातली जी धोरणं घेतली त्यामुळे साखरेच्या किमान दराच्या निर्णयामुळे या सगळ्या उद्योगाला स्थैर्य आलं आणि त्या माध्यमातून ऊसाला चांगला दर देण्यासंदर्भातली मदत झाली. इथेनॉलचं धोरण आल्यामुळे अतिरिक्त साखरेचा प्रश्न संपला आणि इथेनॉलच्या माध्यमातून सुद्धा साखर चळवळीला बळकटी देण्याचा प्रयत्न केला. 10-12 रुपये दरानं असणारा इथेनॉल 63 रुपयापर्यंत दर दिला गेला. शेतकऱ्यासाठी निर्णय होता. शेतकऱ्यांचा मागच्या कित्येक वर्षाचा इन्कम टॅक्स जो सुप्रीम कोर्टात सुद्धा योग्य आहे असा निर्णय दिला होता, केंद्रानं सगळे पैसे इन्कम टॅक्सचे शेतकऱ्यांचे स्वतःच्या तिजोरीतून भरले आणि सगळे साखर चळवळीला शेतकऱ्यांना दिलासा देणारे आणि बळकटी देणारे निर्णय होते. आपण सांगितलेल्या प्रश्नाप्रमाणे मागच्या सरकारनं वारंवार विजेसंदर्भामध्ये वसुली केली, आम्ही मात्र संपूर्ण वीज बिल माफ केलं, पुढचं 7.5 HPपर्यंत माफ केलं. आमची मागणी आहे, काल देवेंद्रजींनी त्याच्यामध्ये घोषणा केली की पुढच्या 5 वर्षात आम्ही लाईट बिलच भरायची वेळ लोकांच्यावर येऊन देणार नाही. त्यामुळे तो पण दिलासादायक निर्णय आपण केला आहे. दुधासंदर्भामध्ये दुधाचा दर कमी झाला म्हणून 5 रुपये अनुदान दिलं, नंतर ते 7 रुपये आता केलेलं आहे. आणि शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून काही निर्णय घेत असताना पांदन शिवरस्ते खुले करणे यासारखा निर्णय घेतला. ग्रामीण भागातील जी काही घरांची अतिक्रमणं शासकीय जमिनीवर होती ती सुद्धा नियमित करण्यासंदर्भातला निर्णय आपल्या शासनानं, आमच्या शासनाने घेतला. त्यामुळे ग्रामीण भागाच्या आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार उभं आहे याच्याविषयी आमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि शेतकऱ्यांची आणि ग्रामीण भागाची अतिशय मजबूतीनं भूमिका आम्ही दोन्ही सरकारसमोर मांडतोय आणि सकारात्मक प्रतिसाद दोन्ही सरकारच्या माध्यमातून येतोय आणि त्यामुळे अतिशय सकारात्मक चित्र या निवडणुकीच्या निमित्तानं आहे. लाडकी बहीणचं सुद्धा ग्रामीण महिलांच्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि सगळे ग्रामीण भागाचे विषय असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी सगळं केलं जातंय याची आम्हाला खात्री आहे आणि आम्ही मतदारसंघाची त्याची जाणीव पण करून देतो.
महायुतीतील घटक पक्षांनी दोनदा बैठक घेतली अजित पवारांबरोबर तुमच्याबरोबर. चौफुलीला पत्रकार परिषद घेतली, दौंडला पण घेतली. त्याला सांगावं लागलं की आम्ही तुमच्यासोबतच आहे, असं का?
नाही, साधारण लोकसभेला सुद्धा आम्ही त्यांचं काम करताना मला ते स्पष्ट करावं लागलं होतं वारंवार की आम्ही त्यांचं काम करू, ते आम्ही केलं आणि आत्ताही त्यांना स्पष्ट करावं लागतंय. त्याचं कारण काय, या मतदारसंघातील जे राजकारण आहे हे कुल आणि थोरात या कुटुंबाभोवती सातत्यानं राहिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या पक्षाच्या विचारधारेच्या पुढच्या वैयक्तिकसुद्धा विचारधारा आहेत, परंतु महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं काम आम्ही जसं लोकसभेच्या निमित्तानं केलं आणि त्याच्यासुद्धा स्पष्टता मलाही द्यावी लागली होती आणि त्या प्रक्रियेचा भाग म्हणून त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करण्यासाठी 2 पत्रकार परिषदा घेतल्या, ते योग्य होत्या. त्यामुळे लोकांच्या मध्ये त्याचा एक संदेश गेला आणि काही संभ्रमावस्था निर्माण होऊ नये याची काळजी या निमित्तानं त्यांनी घेतलेली आहे. मी त्यांचा आभारी आहे. ते अतिशय चांगलं काम मतदारसंघामध्ये करतात.
वरवंडच्या सभेत दादा बादशाहभाई शेख यांनी सांगितलं की मला निवडणूक लढवण्यासाठी 1 2 देतो, 3 देतो असे म्हणले होते. कोण त्यांना 2-3 देतो म्हणले असं काय माहिती आहे का?
नाही, त्यांनी त्याचं नाव सांगितलं तर मी
केडगाव, केडगाव.
हा.
त्यांनी जर त्यांना कोण देत होतं याचं नाव सांगितलं तर निश्चितपणे मला त्याचं उत्तर देता येईल, पण ते कुणी दिलं हे त्यांनी सांगितलेलं नाही आहे. त्यांनी जर नाव सांगितलं तर मला उत्तर देता येईल, पण ते वारंवार मला भेटण्यासाठी येत होते आणि मला कधी प्रांत कार्यालयाचं आभार मानत होते, कधी शहरामध्ये चांगली कामं केली म्हणून आभार मानत होते. तर ते माझा आभार मानत होते हे मला माहीत आहे. त्यामुळं ते माझ्याविषयी अतिशय म्हणजे कृतज्ञ आहेत की तुम्ही शहरासाठी चांगलं काम करताय. त्यामुळे त्यांनी नक्की कोणाच्या विरोधात बोललं हे सांगितलं त्याचं उत्तर मला देता येईल.